दरम्यान पुण्यात सुद्धा ठाकरे गटानं चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. एसटी भाडेवाढी विरोधात चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. एसटीच्या तिकीट दर वाढीला ठाकरे गटानं विरोध दर्शवलाय. राज्यभर ठाकरे गटाकडून आंदोलन करण्यात येत आहे. पुण्यात सुद्धा ठाकरे गटानं चक्काजाम आंदोलन केलंय. तर पुण्यातून रोहन कदम आमचे प्रतिनिधी हे जोडले गेलेले आहेत. रोहन, पुण्यात ठाकरे गटाकडून चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. एसटी भाडेवाढी विरोधात आता चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. ठाकरे गट रस्त्यावर उतरलाय. या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे. खरं तर आज सकाळपासून जे आहे ती ही सगळ्या आंदोलनाची सुरुवात राज्यभरामध्ये सुरू झालेली होती आणि आता पुण्यातील स्वारगेटचं आपण एसटी स्थानक बघतोय. या संपूर्ण स्थानकामध्ये जे आहे ते शिवसैनिकांनी जे आहे ते आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केलेला होता आणि या सगळ्या शिवसैनिकांना आता पोलीस जे आहेत ते काही प्रमाणामध्ये घेऊन देखील गेलेले आहेत. पोलिसांची गाडी जी आहे त्यामध्ये शहराध्यक्ष यांच्यासह अनेक शिवसैनिक पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, कारण का स्वारगेट बस स्थानकामध्ये शिरण्याचा प्रयत्न या सगळ्यांनी केलेला होता. आपल्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतलेलं आहे, आतमध्ये घुसण्याचा आपण प्रयत्न केलेला होता. नेमकं काय म्हणणं आहे, ही दरवाढ मान्य नाही?
आम्हाला ही दरवाढ मान्य नाहीये आणि या विरोधात आम्ही इथे बसणार आहे, शेवटपर्यंत लढा देणार आहोत. परिवहन मंत्री, मुख्यमंत्री,
नेमकं काय म्हणणं आहे, कारण काय दरवाढ जी झालेली आहे ती नियमाप्रमाणे झाली आहे अशा प्रकारचं म्हणणं आहे. तुम्ही राज्यभरामध्ये आंदोलन करता,
चुकीच्या प्रमाणे झालेली आहे आणि मंत्र्यांनाच माहीत नाही दरवाढ झालेली. अशा मंत्र्यांनी राजीनामा द्यावा. सरकार कोण चालवतं हेच आम्हाला कळत आहे.
तर हे असे फ्लेक्स जे आहेत, बोर्ड जे आहेत ते असे आणलेले होते. परिवहन मंत्री जे आहेत ते गोरगरीब जनतेची पिळवणूक करतायत. एसटीदार विरोधात हा सगळा चक्काजाम आंदोलन जे आहे ते यांनी केलेलं होतं. अगदी शहराध्यक्षांसह अनेक पदाधिकारी जे आहेत ते या ठिकाणी आलेले होते आणि त्यांना जे आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलं, कारण का या सगळ्या आंदोलकांनी जे आहे ते अगदी स्वारगेट स्थानकामध्ये जाण्याचा प्रयत्न केला आणि स्वारगेट स्थानकामध्ये जात असताना पोलिसांनी जे आहे ते या सगळ्या आंदोलकांना अडवलं आणि या आंदोलकांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. अजून देखील काही आंदोलक जे आहेत ते आपण पाहतोय की घोषणाबाजी मोठ्या प्रमाणामध्ये या आंदोलकांची अजून देखील सुरू आहे आणि पाठीमागे जे आहे ते स्वारगेटचं एसटी स्थानक आहे, महत्त्वाचं स्वारगेटचं एसटी स्थानक आहे. त्यामुळे या सगळ्या एसटी स्थानकाला आता पोलिसांचा देखील फौजफाटा जो आहे तो पाहायला मिळतोय. पोलिसांची देखील कडेकोट बंदोबस्त या संपूर्ण ठिकाणी जो आहे तो केलेला आहे आणि सध्या हे सगळे शिवसैनिक जे आहेत ते आक्रमक होत आहेत.
जी
शिवसैनिकांकडून आक्रमक आंदोलन जे आहे ते अजून देखील केलं जात आहे, कारण का शिवसेनेच्या शहराध्यक्ष संजय मोरे असतील, गजानन थरकुडे असतील यांना जे आहे ते पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्यांना आता पोलिसांनी त्यांच्या गाडीमध्ये घेऊन जात पोलीस स्टेशनला गेलेले आहेत.
जी
त्यामुळे हे सगळे शिवसैनिक अजून देखील या ठिकाणी आक्रमक पवित्रा घेत मोठ्या प्रमाणामध्ये सरकारच्या विरोधात आणि परिवहन मंत्र्यांच्या कारभाराच्या विरोधात आणि जी दरवाढ झालेली आहे त्या दरवाढीच्या विरोधात सध्या निषेध आंदोलन जे आहे ते पुण्यामध्ये करताना पाहायला मिळत आहेत.
जी जी रोहन, पाहायला गेलं तर ठाकरे गट कमालीचा आक्रमक झालेला पाहायला मिळतोय आणि ही दरवाढ मागे घेण्याची विनंती करण्यात येते, मागणी करण्यात येते. दुसरं म्हणजे पाहायला गेलं तर गुणरत्न सदावर्ते यांनी या दरवाढीला होकार दिलेला आहे, सकारात्मक भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्याचबरोबर कालच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सुद्धा यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे, प्रशासकीय कारणं त्यांनी समोर मांडलेली आहेत. दुसरं म्हणजे GR काढण्याच्या अगोदरच ही बातमी प्रसारित झाली, ही माहिती प्रसारित झाली, हे आम्हाला माहिती नव्हतं, म्हणजे जेव्हा हा GR काढण्यात आला तेव्हा हे माहिती नव्हतं असं वक्तव्य त्यांनी केलं. तर या संदर्भात अधिकची माहिती, कारण अजित पवारांनी सुद्धा या दरवाढीला विरोध दर्शवल्याचं वक्तव्य वडेट्टीवारांनी बोलून दाखवलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे, कारण का खरं तर सरकार स्थापन झाल्यानंतर 3-4 महिन्यामध्ये अशा प्रकारचा निर्णय आल्यानंतर सरकारमधल्याच काही प्रतिनिधींनी जो आहे तो पहिल्यांदा या सगळ्याला विषय विरोध जो आहे तो दर्शवलेला पाहायला मिळाला होता. अगदी अजित पवारांनी देखील याबाबतची माहिती नसल्याचं सांगितलं होतं, अशा प्रकारचा कुठलाही निर्णय झाला नसल्याचं त्यांनी देखील सांगितलं होतं. परंतु परिवहन खात्याने परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी अधिकाऱ्यांशी जी आहे ती चर्चा करून हा सगळा निर्णय घेतला आणि त्यामुळे जे आहे तो असंतोष मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेलं चित्र पाहायला मिळतं. या सगळ्या शिवसैनिकांच्या वतीने हे सगळं जे आहे ते आंदोलन राज्यभरामध्ये अशा प्रकारे केलं गेलं आणि राज्यभरामध्ये जो आहे तो हा असंतोष पसरला गेला, कारण का 15% दरवाढ ही मोठी दरवाढ आहे आणि तशा प्रकारच्या सोयी सुविधा ज्या आहेत त्या साधारणतः ST मध्ये मिळत नाहीत. आता आपण अशा शिवाईसारख्या इलेक्ट्रिक बसेस पाहतो, परंतु ह्या फार कमी आहेत.
जी
ज्या लालपरी आहेत त्या लालपरी मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि जी सुविधा जी मिळायला हवी ती सुविधा अनेक प्रवाशांना मिळत नाही, वेळेवरती बस येत नाहीत, अनेक बसेसची हालत ही अत्यंत गंभीर आहे. अशा परिस्थितीमध्ये जर का एवढी भर दरवाढ जी आहे ती करत असाल तर ती चुकीची आहे, अशा प्रकारचं मत जे ते व्यक्त केलं.
जी
साधारणतः त्यामुळेच हा सगळा रोष जो आहे तो रोष समाजामध्ये व्यक्त होतोय आणि सर्वसामान्यांबरोबरच शिवसैनिक देखील आक्रमक होत रस्त्यावरती उतरल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी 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 ठीक जी जी धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.